बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बुद्धाच्या ताब्यात देण्यात यावे. त्याचप्रमाणे महाबोधी महाविहार व्यवस्थापन ट्रस्टच्या 1949च्या टेम्पल ऍक्ट रद्द करून महाबोधी महाविहार ट्रस्टमध्ये सर्व सदस्य हे बौद्ध असलेच पाहिजे. यासाठी बिहारच्या विधानसभेत नवीन कायदा लागू करा, अशी मागणी Republican party of India Athawale गट परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार महाबोधी महाविहार मुक्तीसाठी राज्यभर तसेच देशभर आंदोलन सुरू आहे. या विषयास अनुसरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आहे. या मागण्या मान्य न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा परभणीच्या वतीने आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा Republican party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड यांनी दिला. काय म्हणाले डॉक्टर विजय गायकवाड, चला पाहूया.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व त्याचप्रमाणे मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 10 मार्च ते 17 मार्च रोजी बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात पाहिजे व त्याचप्रमाणे 149वा कायदा हा रद्द झाला पाहिजे व नवीन कायद्याचं रूपांतर हे बिहार विधानसभेमध्ये मंजूर झाले पाहिजे, या मागणीसाठी आंदोलन छेडले आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज आंदोलन करून आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भारत सरकारचे राष्ट्रपती महोदया माननीय द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पाठवलं आहे. या जर मागण्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, जय भारत.